कृपया वारकरी बांधवांना जास्त गर्दी होणार नाही याची खबरदारी घ्या. आदरणीय हबप फरतडे महाराज यांचं श्री मार्तंड संस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात या ठिकाणी पालखीचं आगमन झाल्यानंतर देवसंस्थांच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने पुष्पहार घालून भंडाराची उधळण करून माऊलींचं स्वागत करण्यात येणार आहे. त्याकरिता कृपया कोणी या ठिकाणी थांबून वाहतुकीला अडथळा निर्माण करू नये. कोणीही मध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नका. जेजुरी पोलीस स्टेशनचे साहेब पोलीस निरीक्षक माननीय अनिल शेवाळे साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांनी खरोखरच कौतुकास्पद असे वाहतुकीचे नियोजन त्याचप्रमाणे कायदा व सुव्यवस्था सांभाळलेली आहे. त्याबद्दल असतील, pune ग्रामीण असेल, pune शहर असेल, राज्य राखीव पोलीस दलातील कर्मचारी असतील, त्यांनी सर्वांनी जी व्यवस्थित कामगिरी केलेली आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक असं अभिनंदन. या ठिकाणी कोणीही थांबण्याचा प्रयत्न करू नये. सर्व वारकरी बांधवांचं मार्तंड देव संस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी माऊलींच्या पालखीला पुष्प घालून त्याचप्रमाणे भंडाराचे उधळण करून माऊलींचं स्वागत करण्यात येणार आहे. कृपया पालखी थांबवावी. या ठिकाणी भंडाराचे उधळण करून माऊलींचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी बांधवांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पुढे चालत राहा, चालत राहा, चालत राहा. कोणी या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करू नका. सर्व वारकरी बांधवांना नम्रतेची विनंती. बाहेर.
पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी बांधवांचं श्री मार्तंड देव संस्थान त्याचप्रमाणे जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी माऊलींचं मार्तंड देव संस्थांच्या व जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने भंडाराची उधळण करून स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पालखी आल्यानंतर कृपया रस्त्याच्या कडेला कोणी थांबू नये. चला पुढे पुढे चालत राहा, चालत राहा, चालत राहा. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी बांधवांचं जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने त्याचप्रमाणे श्री मार्तंड देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कृपया रस्त्याच्या मध्ये कोणीही थांबू नये. पुढे चालत राहा, चालत राहा, चालत राहा. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी बांधवांचं मार्तंड देव संस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत.